नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, आज एक नवीन गोष्ट शिकूयात. हे आपल्या सफरचंद बागेची छाटणी सुरू आहे. छाटणी करताना जे शेतकरी छाटणी करत असतात त्या शेतकऱ्यांना असं झाडावरती पांढऱ्या
ह्या पानावर जिथं तुम्हाला दिसते ना मित्रांनो पांढऱ्या कलरचा थर, हा थर या किड्याच्या माध्यमातून मित्रांनो होत असतो. आपल्या झाडाला तुम्ही पाहिलं असेल की झाडाचे जे बुडं असतात त्या बुडामध्ये पांढऱ्या कलरचा थर साचलेला असतो किंवा झाडाच्या फांद्यांवरती असतो. तर तो थर हा मित्रांनो ह्या किड्याच्या साहाय्याने होत असतो. मित्रांनो हे पहा, हा जो किडा आहे ना, ह्याच्या किड्याला तुम्ही पाहत असाल त्याच्या अंगावरती हिरव्या कलरचे पट्टे आहेत, खालील बाजू थोडीशी पिवळशी गोल आहे आणि त्याचे जे डोळे आहेत मित्रांनो ते डोळे असं लाल कलरचे आहेत आणि त्याचे जे पाय आहेत ना मित्रांनो ते गाजरासारखे असे गाजरासारख्या कलरचे आहेत मित्रांनो. तो हा किडा आहे, या किड्यांपासून तो पांढऱ्या कलरचा थर आपल्या झाडांवरती येत असतो.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, आज एक नवीन गोष्ट शिकूयात. हे आपल्या सफरचंद बागेची छाटणी सुरू आहे. छाटणी करताना जे शेतकरी छाटणी करत असतात त्या शेतकऱ्यांना असं झाडावरती पांढऱ्या
ह्या पानावर जिथं तुम्हाला दिसते ना मित्रांनो पांढऱ्या कलरचा थर, हा थर या किड्याच्या माध्यमातून मित्रांनो होत असतो. आपल्या झाडाला तुम्ही पाहिलं असेल की झाडाचे जे बुडं असतात त्या बुडामध्ये पांढऱ्या कलरचा थर साचलेला असतो किंवा झाडाच्या फांद्यांवरती असतो. तर तो थर हा मित्रांनो ह्या किड्याच्या साहाय्याने होत असतो. मित्रांनो हे पहा, हा जो किडा आहे ना, ह्याच्या किड्याला तुम्ही पाहत असाल त्याच्या अंगावरती हिरव्या कलरचे पट्टे आहेत, खालील बाजू थोडीशी पिवळशी गोल आहे आणि त्याचे जे डोळे आहेत मित्रांनो ते डोळे असं लाल कलरचे आहेत आणि त्याचे जे पाय आहेत ना मित्रांनो ते गाजरासारखे असे गाजरासारख्या कलरचे आहेत मित्रांनो. तो हा किडा आहे, या किड्यांपासून तो पांढऱ्या कलरचा थर आपल्या झाडांवरती येत असतो.